नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कारनेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषी युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 5 रुपये ते 20 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. गुलछडी बाजारभाव 110 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 150 रुपये ते 200 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव भाग्यश्री व्हाईट 120 रुपये ते 150 रुपये प्रति किलो. पर्पल शेवंती 100 रुपये 150 रुपये प्रति किलो आज पर्पल मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डे 15 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डे आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना खात्रीशीर रोपं पाहिजे शेवंती, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आस्टर बाजारभाव 130 रुपये ते 180 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 50 रुपये ते 80 रुपये. पिवळा झेंडू लहान 30 रुपये ते 60 रुपये. पिवळा झेंडू मोठ्या साईजचा 60 रुपये ते 90 रुपये. लाल झेंडू मोठा 60 रुपये ते 90 रुपये प्रति किलो. गुलाब गड्डी 12 फुलांची सोफिया 10 रुपये ते 25 रुपये प्रति गड्डी आज सोफियाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 20 रुपये ते 50 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. कापरी बाजारभाव 100 रुपये ते 150 रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 5 रुपये ते 10 रुपये प्रति बंच. कारनेशन 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची 60 रुपये ते 50 रुपये प्रति बंच. पिंक डिझी 5 रुपये ते 6 रुपये प्रति बंच. कामिनी 5 रुपये ते 6 रुपये प्रति बंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे.
सोनचाफा बाजारभाव 20 रुपये ते 30 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमीत कमी आणि जास्तीत जास्त असे दाखवले जात आहेत. जिप्सोफिला 50 रुपये ते 100 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाचे गुलटेकडी मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 100 रुपये ते 180 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मार्केटमध्ये सध्या पौर्णिमा येलो शेवंती उपलब्ध नाही, सीझन संपल्यामुळे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 30 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डीजी 5 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे. धन्यवाद.